चार ते पाच महिलांनी या तरुणाच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर फेकली. त्यानंतर कोयत्यानी सपासप वार केले आणि त्याची निर्घृणपणे हत्या केली. काल रात्री नाशिकमध्ये घडलेल्या या घटनेने पुन्हा राज्यामध्ये खळबळ उडाली. पण असं नेमकं काय घडलं? चोवीस वर्ष विशांतची महिलांनी निर्घृणपणे हत्या केली. चला पाहूया सविस्तर. विशांत राजाराम भोये, वयवर्ष चोवीस असं या तरुणाचे नाव. चोवीस वर्ष विशांत हा नाशिकमधील पंचवटी येथील आडगाव या परिसरामधील रहिवाशी. काल रात्री साडेदहाच्या सुमारास विशांत हा आपल्या मित्रांबरोबर एका जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावरती गप्पा मारत बसला होता. त्यावेळेस अचानक दहा जणांचं टोळकं त्याच्या साईडला आलं. त्या टोळक्यामध्ये काही महिलांचाही समावेश होता. त्या महिला विशालच्या समोर येताच त्यातील काही महिलांनी विशालच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर फेकली, तर त्या टोळक्यामध्ये असलेल्या काही मुलांनी विशांतला काही समजण्या अगोदरच त्याच्यावरती कोयत्यानी सपासप वार केले. असंही सांगण्यात येते, विशांत ज्या मित्रांबरोबर गप्पा मारत होता ते मित्र विशांतला वाचवण्यासाठी मध्ये पडले आणि तेही यामध्ये जखमी झाले. परंतु विशांतचा या घटनेमध्ये जागीच मृत्यू झाला. दोन दिवसा अगोदर चोवीस वर्षे विशांतचा त्या परिसरामधील एका मुलासंग वाद झाला होता आणि तो मुलगा अल्पवयीन होता. त्यामुळे त्या अल्पवयीन मुलांनी जेव्हा विशांतला शिवीगाळ केली तेव्हा विशांतने रागाच्या भरामध्ये त्याच्या कानाखाली मारली होती आणि त्याचाच बदला घेण्यासाठी त्या अल्पवयीन मुलाच्या कुटुंबातील लोकांनी तसेच कुटुंबामधील काही महिलांनी विशांतला संपवण्याचा कट रचला आणि ठरवल्याप्रमाणे काल रात्री साडेदहाच्या सुमारास अगोदर डोळ्यामध्ये मिरची पावडर फेकली, त्यानंतर त्याच्यावरती कोयत्याने वार करून त्याला संपवले. एका किरकोळ कारणावरून आज चोवीस वर्षे तरुणाचा जीव गेला. महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस क्राईमच्या घटना वाढतच चालल्यात. पोलिसांनी त्यामधील चार महिलांना आणि चार पुरुषांना ताब्यात घेतलंय.